एकूण 11 प्रभाग आहेत, त्यामध्ये साधारण 70 ते 80 प्रत्येक ठिकाणी 7 ते 8 असे मुलाखती या ठिकाणी झाल्या आहेत आणि नगराध्यक्षासाठी देखील या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. आणि आम्हाला आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीने या नगर शहरामध्ये, आपलं श्रीगोंदा शहरामध्ये या ठिकाणी मनोहरदादा पोटे असतील, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष होत्या, त्या देखील या ठिकाणी उमेदवारी शिवसेनेकडून करणार. तर आम्हाला असा ठाम विश्वास आहे की या श्रीगोंदा शहरातल्या जनतेचा त्यांच्यावर पोटे परिवार इतका मोठा त्या ठिकाणी त्यांनी विकास कामं केलेत, त्यांच्या माध्यमातून आमचा विजय हा निश्चित आहे. एवढेच मी दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या ठिकाणी आमच्या शुभांगीताई पोटे या शिवसेनेतर्फे नगराध्यक्ष पदाचा आमच्या या ठिकाणी श्रीगोंदे शहराच्या उद्याच्या उमेदवार त्यांना आम्ही या ठिकाणी मी आज घोषित करतो. औपचारिक त्यांचे या ठिकाणी केली, परंतु वरिष्ठाकडे जाऊन देखील त्यांचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. एवढेच बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज श्रीगोंदा शहरामध्ये नगर पालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या ठिकाणी द्विसदस्यीय पद्धती आहे आणि प्रत्येक 11 वार्डामध्ये दोन दोन नगरसेवक अशी पद्धती या ठिकाणी शासनाने राबवण्यात आलेली आहे. जवळपास 70 इच्छुकांच्या मुलाखती नगरसेवक पदासाठी घेतलेल्या आहेत आणि दोन नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहे. या ठिकाणी माजी नगराध्यक्षताई शुभांगीताई पोटे आणि मनोहरभाऊ पोटे यांनी अत्यंत चांगलं काम मागील 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आता शुभांगीताई यांना अत्यंत चांगली परिस्थिती या श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि या 100% निवडून येतील. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, जिल्हाप्रमुख अनिलजी शिंदे यांनी नुकतीच केलेली आहे आणि सर्व श्रीगोंदावासियांना मी एक विनंती करतो की पक्षाचे प्रमुख माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे कसं काम करतायत संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा भरभरून मत द्यावं, कारण त्यांच्यासाठी आणखी काही योजना नवीन ह्या निवडणुकीनंतर, सगळ्या निवडणुका झाल्यानंतर महिलांसाठी आणखी काही योजना साहेबांच्या विचाराधीन आहेत. त्या योजनेचा सुद्धा जर आपले नगराध्यक्ष झाले तर सर्व महिलांना लाभ मिळेल. या ठिकाणी शुभांगीताई पोटे या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभांगी मनोहर पोटे. मी नगराध्यक्षपदाला उभी राहणार आहे आणि मला 5 वर्ष ही जनतेने चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि मला भरभरून मतांनी मत दिले आणि मी 5 वर्ष मी सर्व जनतेला विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे नळ योजना असेल, रस्त्याचे कामं असेल, बगीचा असेल, ड्रेनेज असेल, सर्व कामं केले. तरी काही राहिले असतील तरी ते मला पूर्ण करण्यासाठी संधी पुन्हा एकदा जनतेने द्यावी. आणि माझ्या पॅनल, आम्ही नवीन पॅनल तयार केलेला आहे आणि त्या पॅनलमध्ये 22 नगरसेवक आहेत, तरी त्या 22 नगरसेवकांनाही नगराध्यक्षांनाही निवडून द्यावे आणि जे राहिलेले जे काही कामं राहिले असेल ते प्रस्तावही पाठवले आहे, पण करोनाची महामारी आली आणि 3 वर्ष आमचे त्याच्यात गेले आणि नंतरचे जे काही राहिले असतील 1-2 वर्ष त्याच्यात काही आम्हाला कामं झाले नाही आणि तरी राहिलेले कामं मी निश्चित येत्या काळात पूर्ण करीन. धन्यवाद.